अवलाद आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला जर न्याय भेटला नाही, ह्याच्यासोबत कुणी सुद्धा नाही आज. त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण शेतकऱ्याचे, हे शेतकऱ्याचे पोरं एकत्र आले. ज्यावेळेस शेतकऱ्याचे पोरं एकत्र येतात त्यावेळेस क्रांती निर्माण होती, इतिहासात नोंद होते, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही आज ही क्रांती निर्माण सुरुवात केली क्रांतीची माजलगाव या मतदारसंघातून, संभाजी महाराज चौकातून ही क्रांतीला सुरुवात झालेली आहे. हे क्रांतीचं बंड आहे. तुम्हाला सांगतो, नाना पत्रे यांचं यांनी सुद्धा इंग्रजाला पोटी सरकार म्हणून सरकार निर्माण केले होतं, त्याचीच ही बी अवलाद आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्ताचं जणूक ह्या रक्तामध्ये. त्याच्यामुळे आम्ही कुणाला लेच्या पेच्याला घाबरणारे अवलाद नाही. हे पोलीस प्रशासन असतील किंवा कारखानदार असतील, इतके राजकारणी असतील, त्यांनी समजून घ्या, आमच्या शेतकरी बापाला भाव मिळवून दिल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाहीत. आचारसंहिता लागू नाही तर काही बी हो, तुम्ही काही करा, पण आम्ही मागं हटणार नाहीत. शेतकरी बापाला न्याय मिळवूनच देऊ. मित्रांनो, थोडं ऊन पडलंय, ऊन पडलं ना, ऊन पडलं तरी काय करा, काय करा माहिती, थोडं सहन करा, कारण आपण शेतकऱ्याच्या अवलाद आहे. ज्याला चटके बसतात का ते कधीच गुटखे खात नाही, हे लक्षात ठेवा. ज्याला चटके बसतात ते कधीच गुटखे खात नाही. त्याच्यामुळे आपल्याला लढत राहावं लागणार आहे, कायम लढायचंय. शाहरुख खानचा एक डायलॉग आहे मित्रांनो, पूरी शिद्दत से तुम अगर किसी को चाहने से चाहो तो पूरी कायनात तुम्हें मिलाने की कोशिश में लग जाती है. तुम्ही जर सच्चा दिलाने एखादी गोष्ट.